74वी घटनादुरुस्ती अधिनियम 1992, अंमलबजावणी 1 जून 1993, संविधानाचा भाग 9 अ नगरपालिका, अनुच्छेद 243 पी ते 243 ZG, अनुच्छेद 243 पी व्याख्या, अनुच्छेद 243 क्यू नगरपालिका स्थापना, अनुच्छेद 243 आर नगरपालिकांची रचना, अनुच्छेद 243 एस वॉर्ड समित्याची स्थापना व रचना, अनुच्छेद 243 टी जागांचे आरक्षण, अनुच्छेद 243 यू कालावधी, अनुच्छेद 243 व्ही सदस्यांची अपात्रता, अनुच्छेद 243 डब्ल्यू नगरपालिकेचे अधिकार, प्राधिकार व जबाबदाऱ्या, अनुच्छेद 243 एक्स नगरपालिकांना कर लावण्याचा अधिकार, नगरपालिका निधी, अनुच्छेद 243 वाय वित्तायोग, अनुच्छेद 243 झेड लेखापरीक्षण, अनुच्छेद 243 ZA नगरपालिकांच्या निवडणुका, अनुच्छेद 243 ZB संघराज्य क्षेत्राला 74वी घटनादुरुस्ती लागू असणे, अनुच्छेद 243 ZC ठराविक क्षेत्रांना 74वी घटनादुरुस्ती लागू नसणे, अनुच्छेद 243 ZD जिल्हा नियोजन समिती, अनुच्छेद 243 ZE महानगर नियोजन समिती, अनुच्छेद 243 ZF विद्यमान कायदे व नगरपालिका अस्तित्वात राहणे, अनुच्छेद 243 ZG न्यायालयीन हस्तक्षेपास प्रतिबंध.